नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आज दुपारी 1 वाजता चेतन वडनेरे रुपाली भोसले यांच्या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित होणार होता आणि आता हा प्रोमो प्रदर्शित झालेला आहे. या मालिकेचं नाव Lapandav असं आहे. या मालिकेचा प्रोमो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरलही होत आहे. मात्र एका गोष्टीमुळे या नव्या मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांची अपेक्षा भंग झाली आहे. कारण प्रेक्षकांना अपेक्षा होती की चेतन वडनेरे सोबत अभिनेत्री सायली संजीव ही या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत असणार आहे. मात्र सायलीची जागा आता या मालिकेमध्ये अभिनेत्री कृतिका देव हिने घेतली आहे. कृतिका देव ही आई कुठे काय करते या मालिकेतील अभिनेता अभिषेक देशमुख याची पत्नी आहे. कृतिकाची ही पहिलीच प्रमुख भूमिका असलेली मालिका आहे, त्यामुळे अनेकांनी तिचं स्वागत केलं आहे. एक नवीन चेहरा पाहायला मिळेल अशा कमेंट केल्या आहेत. तर अनेकांनी हा प्रोमो पाहून यामध्ये सायली संजीव नसल्याने नाराजीही व्यक्त केली आहे. सायली संजीव या मालिकेमध्ये दिसणार होती ना, मग त्याचं काय झालं असा प्रश्नही प्रेक्षक आता विचारत आहेत. कारण स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात सायली आणि चेतन या दोघांनी नव्या मालिकेबद्दल हिंट दिली होती. मात्र सायली मालिकेत आता नसल्याने प्रेक्षकांनी थोडीफार नाराजी व्यक्त केली आहे. तर या नव्या मालिकेचा प्रोमो तुम्ही पाहिला का आणि हा प्रोमो पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.